आज आपल्याबरोबर आहे सतीश आणि आज आपण जाणार आहोत कसारा घाट येथील जी बारावे ती बघायला जाणार आहोत. कसारा घाट येथील ऐतिहासिक विहीर ही रस्त्यापासून पन्नास ते साठ फूट अंतरावर असून तिचे बांधकाम हे अहिल्याबाई होळकर यांनी केलेले आहे. ही विहीर जवळजवळ अडीचशे वर्षे जुनी असून ती पूर्वीच्या काळी वाटसरूंना घाटामध्ये पिण्याच्या पाण्याची सोय व्हावी म्हणून बांधली होती. हिलाच टोप बावडी असे सुद्धा म्हणतात. चाळीस फूट व्यासाची ही बारव दगडाने सुबक बांधली असून जंगली प्राणी व कचरा पडू नये आणि बाष्पीभवन होऊ नये म्हणून अर्धगोलाकार आकाराच्या खिडक्या व घुमट बसविले आहे. या बारवचे निर्माण लोकमाता राणी अहिल्याबाई होळकर यांनी केल्यामुळे पुण्यश्लोक राणी अहिल्यादेवींची बारव या नावाने ओळखतात व ही कसाऱ्यावरून नाशिककडे जाताना उजव्या हाताला लागते.